नमस्कार मंडळी, तर आज बाप्पांचे आगमन होऊन आज सहावा दिवस आहे आणि प्रत्येक घरोघरी बाप्पांचे आगमन झालेले आहेत आणि बाप्पांचा आवडता प्रसाद म्हणजे मोदक. आणि आज आपण येथे बनवणार आहोत उकडीचे मोदक. तर आपण आज इथे मी घेतलेलं आहे हे तांदळाचं पीठ. तर प्रथम सांगते तांदळाचं पीठ मी कसं बनवलं. आपले साधे तांदूळ स्वच्छ धुवून घेतले आणि सुती कपड्यावर मी सुकवले दोन तास. त्याच्यानंतर गिरणीमध्ये दळून घेतले आणि आता हे घेतलेलं आहे दोन वाट्या तांदळाचं पीठ. आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे एक चमचा साजूक तूप आणि चिमूटभर मीठ. तर तर हे असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झालं की मी याच्यामध्ये घेतलेलं आहे एक कप दूध. दूध का घेतलं तर दुधाने छानपैकी असा पिठाला रंग येतो आणि असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आज पहिल्यांदाच <laughs> ट्राय करून बघतीये उकडीच्या मोदकची. आता दूध मिक्स करून झालेलं आहे, तर आपण गरजेपुरतं त्याच्यामध्ये पाणी घेणार आहोत. तर मी आता थोडं पाणी घेतलेलं आहे आणि छानपैकी असा त्याचावाला गोळा करून घ्यायचा. तर हे पीठ जास्त सैल पण नाही झालं पाहिजे आणि जास्त घट्ट पण नाही. आपण पोळ्यांना मळतो ह्या प्रकारे असा हा पिठाचा गोळा झाला पाहिजे. आता हे पीठ अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. तर आपण हे असं थोडं पसरवून घेऊया आणि पसरवलं की म्हणजे व्यवस्थित शिजलं जातं. तर मी ह्या पातेल्यामध्ये पाणी गरम ठेव ठेवलेलं आहे गरम होत, तर ते थोडं गरम करून घ्यायचं आणि वरच्या पातेल्यामध्ये आपला सुती कपडा, सुती कपडा नसला तर मग आपण केळीचं पानसुद्धा ठेवू. तर आता हा हे पीठ आपण ह्या भांड्यावर असं ठेवणार आहोत आणि एक दहा मिनटं कमी आचेवर ते आपण शिजवणार आहे. आपलं पीठ आता आपण शिजत ठेवलेलं आहे, तोपर्यंत आपण सारण करून घेणार आहोत. तर मी गॅसवर आता हा तवा तापत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर आपण साजूक तूप टाकलेलं आहे आणि त्या तुपामध्ये आपण ही एक चमचाभर खसखस टाकलेली आहे. तर ती खसखस आपण सोनेरी रंगावर सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेतोय आपण. त्यानंतर मी हे घेतलेलं आहे ओलं खोबरं, खवलेलं ओलं खोबरं एक वाटी. ते आता आपण सोनेरी रंग आलेला आहे आपल्या खसखशीला. तर बघा आपण आता हे खवलेलं नारळ त्याच्यामधलं फक्त थोडं पाणी कमी झालं पाहिजे, जास्तही नाही आपण परतून घ्यायचं. जास्त परतल्याने काय होतं, एकदम कोरडेपणा येतो, तर हा कोरडेपणा नाही आला पाहिजे. आणि ह्या एक वाटी नारळासाठी, खवलेल्या नारळासाठी आपण अर्धा वाटी गूळ घेणार आहोत. तर हे घेतलेलं आहे अर्धा वाटी गूळ. ते चांगलं असं मिक्स होईपर्यंत परतायचं. आणि त्याच्यामध्ये आपण ही वेलची पूड टाकलेली आहे थोडी स्वाद येण्यासाठी. त्यानंतर आपण टाकतोय सुकामेवा. सुकामेवा म्हणजे आपले काजू बदामचे काप. हे चांगलं मिक्स होईपर्यंत असं व्यवस्थित असं परतून घ्यायचं. या ठिकाणी आपलं हे सारण आता तयार झालेलं आहे. बघा छानपैकी असं. तर आपण आता गॅस बंद करून सारण, तर आपलं मोदकचं पीठ तयार झालेलं आहे. आणि मी मोदक कसे बनवायचे ते मी आता एक दोन मोदक इथे बनवून दाखवत आहे. तर आपण हा पिठाचा गोळा घेतला आणि अशी पातं तयार केलं त्याचं. आता अशा पाकळ्या आपण हातावरच बनवू.
म्हणजे छान मोदकचा आकार येतो. आणि असं हे जे आपण बनवलेलं सारण आहे ते याच्यामध्ये टाकून आपण त्याला हळूवारपणे असं अलगद असं हळू हळू हळू. तर बघा हा झाला आपला मोदक तयार, पाकळ्याही तयार झाल्या. तर मी परत पुन्हा एक तुम्हाला मोदक बनवून दाखवते. आणि हे बनवून झाले की आपल्याला परत त्याला एक उकड द्यायची आहे. आणि उकड दिली म्हणजे पूर्ण शिजले की मोदक परफेक्ट तयार झाले असं आपण समजायचं. हे बघा अशा पाकळ्या आपण खालपर्यंत काढायच्या म्हणजे छानपैकी मोदकचा आकार तयार होतो. हे मी असं हातावरच तयार केलं, असं अलगद असं पुढं लोटायचं. तर आपण आता हे मोदक उकडण्यासाठी या चाळणीवर ठेवू आणि एक दहा मिनटं परत त्याला एक उकड काढून घेऊ, म्हणजे पूर्ण आपले परफेक्ट मोदक तयार होतील. आणि हे झाकण ठेवून दहा मिनटं आपण उकड काढू. तर बघा आता दहा मिनटं झालेले आहे आणि आपले मोदक शिजलेले आहेत, अगदी छानपैकी वाफलेले आहेत. तुम्ही बघू शकता एकदम छान असे. तर आपण ते आता काढून घेऊ. तर बघा आपले तयार झालेले मोदक बाप्पासाठी प्रसाद एकदम बघा. आणि कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.